नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. लोकशाहीच्या नावाखाली जिथे तिथे युद्ध लादणाऱ्या अमेरिकेचे खुनशी अंतरंग सगळ्या जगाला ठाऊक आहेत. अमेरिकी कंपन्यासुद्धा या आक्रमक वादामध्ये कुठेही मागे नाही आहेत. वेळप्रसंगी आंतरराष्ट्रीय नियम पायदळी तुडवण्याची या कंपन्यांची तयारी असते. मायक्रोसॉफ्टच्या सेवा आपण सगळेच घाऊक प्रमाणामध्ये वापरतो. या कंपनीने सुद्धा आपले रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. या कंपनीने सिद्ध केलेलं आहे की अमेरिकी कंपन्यांच्या सेवा वापरणं म्हणजे गळ्यात विषारी नाग घेऊन फिरणार काय. हा नाग तुम्हाला कधीही डंख मारू शकतो. व्यापाराच्या नावाखाली हातपाय पसरायचे आणि नंतर राजकारणात ढवळाढवळ करायची. ईस्ट इंडिया कंपनीचं हे तंत्र होतं आणि मायक्रोसॉफ्टच्या निमित्ताने हे तंत्र पुन्हा एकदा भारतामध्ये वापरण्यात येते आहे का, अशा प्रकारची शंका येते. तुम्ही एखाद्या कंपनीची सेवा घेण्यासाठी पैसे मोजलेले आहेत, या कंपनीचे सगळे परवाने तुमच्याकडे आहेत, तुम्ही कोणत्याही अटी शर्तीचा भंग केलेला नाही आहे, तरीसुद्धा व्यवसायाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे अशा कारणासाठी तुमची सेवा बंद पाडली जाते. तुमचा डेटा जो या कंपनीकडे आहे तो गोठवला जातो. याला तुम्ही काय म्हणाल? ही दादागिरी आहे, दादागिरीशिवाय दुसरं काही नाही आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीने Nayara कंपनीच्या विरोधात अशाच प्रकारची दादागिरी केलेली आहे, तीसुद्धा कोणतीही नोटीस न देता. अमेरिकी कंपन्यांचे खरे रंगढंग या कारवाईच्या निमित्ताने सगळ्या जगाला दिसलेले आहेत. अमेरिकेचा मुखवटा जरी लोकशाहीचा असला तरी हा अत्यंत खतरनाक देश आहे. दहशतवाद्यांना पाठिंबा देणारे जगात अनेक देश आहेत, परंतु त्या देशांना पाठिंबा देणारा देश म्हणजे अमेरिका आहे. खैर, अमेरिकेच्या या इतिहासामध्ये आपल्याला जाण्याचं कारण नाही आहे, परंतु अमेरिकेचं एक लौकिक आहे. जेव्हा तुम्ही अडचणीत असता तेव्हा अमेरिका तुम्हाला खिंडीत गाठतो आणि अमेरिका तुमचे हातसुद्धा पिरगळतो. जगातील अनेक देशांनी अमेरिकेचा हा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही अडचणीत असताना अमेरिका काखा कशा प्रकारे वर करतो याचा अनुभव भारताने सुद्धा घेतलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धाच्या वेळी दहशतवाद्यांचा मुखवटा पांघरलेलं पाकिस्तानी सैन्य कारगिलच्या शिखरांचा कब्जा करून बसलं होतं आणि त्यांचा जी पी एस डेटा जर आपल्याला मिळाला असता तर आपल्या एअरफोर्सला त्यांना ठोकणं सोपं झालं असतं. भारताने अमेरिकेला विनंती केली, परंतु अमेरिकेने नेहमीप्रमाणे काखावर करून दाखवल्या, भारताला हा डेटा देणं नाकारलं. भारताने तरीसुद्धा त्या दहशतवाद्यांचा निकाल लावला, ही गोष्ट वेगळी, परंतु संकटाच्या वेळी अमेरिकेचं धोरण कसं असतं, अमेरिकेची वर्तणूक कशी असते याचा अनुभव या निमित्ताने भारताने पुन्हा एकदा घेतला. मायक्रोसॉफ्टच्या निमित्ताने अमेरिकी कंपन्या कशाप्रकारे व्यवहार करू शकतात याचा अनुभव आपण घेतोय. भारतामध्ये अशा अनेक कंपन्या व्यवसाय करतायत. गुगल आहे, मेटा आहे, एक्स आहे, ॲमेझॉन आहे, ॲपल आहे. अशा कंपन्या भारतामध्ये व्यवसाय करतात, बक्कळ पैसा कमवतात. अनेक भारतीय कंपन्या या कंपन्यांवर अवलंबून आहेत. भारतातल्या अनेक कंपन्या या कंपन्यांच्या सेवांचा वापर करतात आणि आपल्या उद्योगधंद्याचा विस्तार करतात. परंतु चीनने जाणीवपूर्वक यापैकी अनेक कंपन्यांना आपल्या देशातून बाहेर ठेवलेलं आहे, कारण चीनला माहिती आहे या कंपन्यांकडे जर माहिती गेली तर त्या माहितीचा दुरुपयोग करण्याची क्षमता या कंपन्यांकडे आहे आणि त्यांचा इरादासुद्धा अनेकदा तसाच असतो. त्यामुळे चीनने अनेक कंपन्यांना आपल्या देशाची हद्दच ओलांडू दिलेली नाही आहे. भारतात मात्र या कंपन्या व्यवस्थित व्यवसाय करतात, पैसा कमवतात आणि आता वेळ अशी आलेली आहे की भारताला दात दाखवण्याची सुरुवातसुद्धा या कंपन्यांनी केलेली आहे. सगळ्या जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भूराजकीय उलथापालथी सुरू आहेत आणि याचा थेट परिणाम जागतिक व्यापारावर आणि जागतिक बाजारपेठेवर होताना दिसतोय. रशिया युक्रेनच्या युद्धाला आता दोन वर्ष उलटून गेली. तिसऱ्या वर्षाच्या दिशेने या युद्धाचा प्रवास सुरू आहे. या युद्धामुळे युरोप भीतीने प्रचंड गारठलेला आहे. अमेरिकेला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे युद्ध बंद करायचं आहे. अमेरिका आणि युरोप या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे की रशियाला थांबवायचं आणि रशियाला जर थांबवायचं असेल तर रशियाचा जो आर्थिक स्रोत आहे तो बंद केला पाहिजे. आणि म्हणूनच अमेरिका आणि युरोपियन युनियनने रशिया आणि रशियन कंपन्यांवर निर्बंध लादण्याची सुरुवात केली. मायक्रोसॉफ्टने या शीतयुद्धामध्ये उडी घेतलेली दिसते. मायक्रोसॉफ्टने नायरा एनर्जी या भारतातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या रिफायनरीच्या सगळ्या सेवा खंडित करून टाकलेल्या आहेत, कारण नायरा एनर्जी या कंपनीमध्ये रोजनेफ्ट या रशियन कंपनीची एकावन्न टक्के हिस्सेदारी आहे. साधारणपणे दोन कंपन्यांमध्ये काही वाद निर्माण झाले तर एक कंपनी दुसऱ्या कंपनीला नोटीस जारी करते, मग दुसरी कंपनी त्याला उत्तर देते आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घेतला जातो. परंतु इथे अचानक निर्णय झाला. मायक्रोसॉफ्टने कोणतीही पूर्वसूचना न देता नायरा एनर्जीच्या सेवा अचानकपणे खंडित करून टाकल्या, त्यांच्या सॉफ्टवेअर सेवा बंद केल्या, त्यांचा डेटा गोठवला. आउटलुक ईमेल आणि मायक्रोसॉफ्ट टीम या महत्त्वाच्या सेवा बंद केल्यामुळे नायरा एनर्जीला प्रचंड मोठा फटका बसला होता. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सेवा वापरण्यासाठी जे परवाने असतात त्या परवान्यांसाठी नायरा एनर्जीने पूर्ण रक्कम अदा केली होती. अमेरिकी कंपन्यांनी अशा प्रकारे पाऊल उचलल्यामुळे या कंपन्यांच्या विश्वासार्हतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. जगाच्या अनेक देशांमध्ये त्यांच्या विश्वासार्हतेला तडा गेलेला आहे. युरोपियन युनियन आणि अमेरिकेला कोणत्याही परिस्थितीमध्ये रशियाच्या तेल उद्योगाचा बाजार उठवायचा आहे म्हणून विविध प्रतिबंध लादायला सुरुवात केली. भारतामध्ये नायरा कंपनीवर प्रतिबंध आणले, कारण या नायरा कंपनीमध्ये रशियन कंपनीची गुंतवणूक आहे. मग या कंपनीची मालमत्ता गोठवण्यात आली. रशियाच्या तेलाची ने आण करणारी जी जहाजं आहेत त्यांच्यावर निर्बंध लादण्यात आले. ज्या कंपन्या यांना विमा सेवा पुरवतात त्या कंपन्या सगळ्या युरोपियन कंपन्या आहेत आणि त्यांनी या विमा सेवेचे दर आहेत ते वाढवले. रशियाचं जे तेल आहे त्याची किंमत किती असावी हे सुद्धा यांनीच ठरवलं, यांनीच निर्णय घेतला की रशियाने कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रति बॅरल सत्तेचाळीस डॉलरच्या वर तेल विकू नये. आता या सगळ्या घडामोडी मी ज्या आपल्याला अत्यंत थोडक्यात सांगितल्या त्याचा मायक्रोसॉफ्टशी काय संबंध?
मायक्रोसॉफ्ट ही अमेरिकी कंपनी आहे. जगातल्या अनेक देशांमध्ये मायक्रोसॉफ्टचा पसारा आहे. अनेक देशांना ही कंपनी सेवा देते. अनेक देशातल्या अनेक कंपन्यांना ही कंपनी आपली सॉफ्टवेअर देते, भरपूर पैसा कमवते. परंतु मायक्रोसॉफ्टने आता राजकारणात सुद्धा उडी घेतलेली आहे, हे या घटनेच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेलं आहे. नायराने तसा दावा केलेला आहे. नायराने म्हटलेलं आहे की युरोपियन युनियनने आमच्या कंपनीवर जे निर्बंध लादले त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्टने आमच्या सेवा खंडित केलेल्या आहेत. म्हणजे या दोन्ही घटनांचा संबंध आहे असा दावा खुद्द नायरानेच केलेला आहे. आणि मायक्रोसॉफ्टच्या या पावलाच्या विरोधात नायराने थेट न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे. दिल्लीच्या उच्च न्यायालयामध्ये नायराने या प्रकरणामध्ये याचिका दाखल केलेली आहे मायक्रोसॉफ्टच्या विरोधामध्ये आणि असं म्हटलेलं आहे की मायक्रोसॉफ्टने आमच्या सेवा पूर्ववत सुरू कराव्यात, कारण या सेवा अचानक बंद केल्यामुळे आमच्या कामावर त्याचा खूप गंभीर परिणाम होतोय. मायक्रोसॉफ्टने नायरासोबत जे काही केलं आहे त्याच्यामुळे भारताला एक स्पष्ट आणि स्वच्छ असा इशारा मिळालेला आहे. हा इशारा म्हणजे अमेरिकी कंपन्यांवर असलेलं अवलंबित्व हे अत्यंत भयंकर आहे. हे अवलंबित्व तुमच्या सार्वभौमत्वाला चूड लावू शकतं. नायरा आणि मायक्रोसॉफ्टमध्ये व्यावसायिक करार झाला होता, पैशाचं आदानप्रदान झालं होतं, तरीसुद्धा अमेरिकी प्रशासनाच्या दबावामुळे बहुतेक मायक्रोसॉफ्टने या कराराचा भंग केला. हा व्यावसायिकतेचा भंग तर आहेच, परंतु नैतिकतेचा सुद्धा भंग आहे. आणि याच्यानंतर जगातील देशांना आणि जगभरातील विविध कंपन्यांना आता विचार करावा लागेल की अमेरिकी सॉफ्टवेअर कंपन्यांची जी उत्पादनं आहेत ती वापरायची की वापरायची नाही. जगभरातील अनेक देश आणि अनेक कंपन्या अमेरिकी कंपन्यांकडून सेवा विकत घेतात आणि या सेवा दर्जेदार असतात म्हणून त्या विकत घेण्यात येतात, त्याच्यासाठी ढीगभर पैसा मोजला जातो. या सेवा जेव्हा तुम्ही घेता, या कंपनीशी जेव्हा तुम्ही करार करता तेव्हा दीर्घकाळ या सेवांचा तुम्ही वापर करू शकता असं तुम्ही मानत होतात, परंतु याच्यापुढे ते मानता येणार नाही, कारण या कंपनींच्या सेवा जगभरातल्या भूराजकीय परिस्थितीवर अवलंबून असतील, अमेरिकेच्या धोरणावर अवलंबून असतील, हे आता स्पष्ट झालेलं आहे. तुम्हाला जर अमेरिकेची धोरणं शिरोधार्य असतील, जर तुम्ही अमेरिकेच्या धोरणाचे फॉलोअर असाल, जर तुम्ही अमेरिकेची धोरणं मानत असाल तरच अमेरिकेच्या कंपन्या तुम्हाला सुरळीतपणे सेवा देतील. ज्या दिवशी तुम्ही त्या धोरणांना मानणं बंद केलं त्या दिवशी तुमच्या सेवा खंडित होतील, हे आता नायराच्या उदाहरणावरून पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. जेव्हा दोन कंपन्यांमध्ये कोणत्याही मुद्द्यावरून पंगा होतो तेव्हा दोन्ही कंपन्यांकडून काही खुलासे येतात आणि विशेष करून जेव्हा प्रकरण कोर्टामध्ये जातं तेव्हा तर निश्चितपणे खुलासे येतात. मायक्रोसॉफ्टने एकतर्फी नायरा एनर्जीची सेवा खंडित केली, कोणती पूर्वसूचना न देता, कोणती नोटीस न देता नायरा एनर्जीच्या सेवा बंद करण्यात आल्या. या प्रकरणी नायरा एनर्जी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये गेली आणि त्याच्यानंतर मीडियाला ही बातमी कळली की या दोन्ही कंपन्यांमध्ये पंगा झालेला आहे, काहीतरी बिनसलेलं आहे, मायक्रोसॉफ्टने नायरा एनर्जीच्या सेवा बंद केलेल्या आहेत. परंतु अद्यापपर्यंत मायक्रोसॉफ्टकडून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया नाही, कोणताही खुलासा नाही आहे. मायक्रोसॉफ्ट चिडीचूप बसलेली आहे, कारण मायक्रोसॉफ्टला हे माहिती आहे की आपण चुकीच्या जागी उभे आहोत, आपण व्यावसायिक नीतिमत्तेचा भंग केलेला आहे, आपण व्यावसायिक कराराचा भंग केलेला आहे. मायक्रोसॉफ्ट आणि नायरा एनर्जी या दोन कंपन्यांमध्ये जो पंगा झालेला आहे त्याच्यातून भारताने खूप मोठा धडा शिकण्यासारखा आहे.
भारत खूप मोठ्या प्रमाणावर मायक्रोसॉफ्टच्या सेवांवर अवलंबून आहे. भारत सरकार अवलंबून आहे, भारत सरकारच्या कंपन्या अवलंबून आहेत. खाजगी कंपन्या मोठ्या प्रमाणावर मायक्रोसॉफ्टच्या सेवांवर अवलंबून आहेत. भारताने या सेवा आरोग्य क्षेत्रामध्ये वापरलेल्या आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये वापरलेल्या आहेत, ऑटो क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मायक्रोसॉफ्टच्या सेवा वापरल्या जातात, ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये वापरल्या जातात. कल्पना करा, मायक्रोसॉफ्टने जसा खोडा नायरा एनर्जीमध्ये घातलेला आहे तसाच खोडा जर यापैकी कोणत्याही सेवेमध्ये घातला तर भारताची परिस्थिती काय होईल? भारत एका झटक्यामध्ये पंगू होईल आणि त्याच्यामुळे भारताने अमेरिकी कंपन्यांच्या या सेवांबद्दल फेरविचार करण्याची वेळ आलेली आहे. भारतात मायक्रोसॉफ्टचा व्याप खूप मोठा आहे. हा व्याप यत्र तत्र सर्वत्र आहे. हे अवलंबित्व भारताला कधीतरी जड जाणार आहे, कारण आपली परिस्थिती अशी आहे की आपल्या कंपन्या मायक्रोसॉफ्टशिवाय हलू शकत नाही, डुलू शकत नाहीत, चार पावलं पुढे जाऊ शकत नाहीत. त्यांचं पूर्ण अस्तित्वच मायक्रोसॉफ्टच्या सेवांवर अवलंबून आहे आणि हे अवलंबित्व म्हणजे दुसरं तिसरं काही नसून गुलामी आहे. कारण जर तुमचं मायक्रोसॉफ्टशिवाय अडत नसेल, जर तुमच्याकडे मायक्रोसॉफ्टशिवाय दुसरा पर्याय नसेल, याचा अर्थ आपण मायक्रोसॉफ्टचे गुलाम झालेले आहोत आणि मायक्रोसॉफ्टशिवाय आपलं अस्तित्वच अशक्य आहे. हे जे सगळं प्रकरण आहे ते अत्यंत गमतीशीर प्रकरण आहे. म्हणजे विदेशी कंपन्या, अमेरिकेच्या कंपन्या भारतामध्ये येतात, इथे हातपाय पसरतात, इथे बक्कळ पैसा कमवतात. म्हणजे भारतीयांच्या पैशाने यांना मजबूती मिळते, कारण भारत हा जगातील लोकसंख्येच्या दृष्टीने सगळ्यात मोठा देश आहे, जगातील सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. आपल्या खिशातला पैसा टाकून आपण यांना मजबूती द्यायची आणि यांनी मात्र आपल्या पदरामध्ये कमजोरी टाकायची, आपल्याला गलितगात्र बनवायचं आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचवायचं. मायक्रोसॉफ्टने ही आगळीक केलेली आहे आणि मायक्रोसॉफ्टला चांगला धडा शिकवण्याची गरज आहे. जर आपण मायक्रोसॉफ्टला धडा शिकवला नाही तर अशा अनेक विदेशी कंपन्या, विशेष करून अमेरिकी कंपन्या मायक्रोसॉफ्टच्या पावलावर पाऊल टाकण्याची शक्यता आहे, भारताला वाकुल्या करून दाखवण्याची शक्यता आहे. मायक्रोसॉफ्टच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा लक्षात आलेलं आहे की मोदी आत्मनिर्भरता आत्मनिर्भरता म्हणून गेली अकरा वर्ष का ओरडत आहेत. आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे, आत्मनिर्भर प्रत्येक क्षेत्रामध्ये होणं गरजेचं आहे. एक क्षेत्र जरी दुर्लक्षित राहिलं म्हणजे आपण समजा लष्करी उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये महासत्ता बनलो, धान्य उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये आपण स्वयंपूर्ण झालो, इतरांना निर्यात करू शकतो अशा परिस्थितीमध्ये आलो, परंतु तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये, सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये आपण कमजोर राहिलो तर आपण त्या क्षेत्रापुरते तरी गुलाम राहतो आणि ही आपली दुखरी नस शत्रू किंवा आपला विरोधक असलेला देश, आपला स्पर्धक असलेला देश कधीही दाबू शकतो आणि त्यांच्या तालावर आपल्याला नाचवू शकतो. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये एकेकाळी अमेरिकेला प्रचंड किंमत होती. अमेरिकेची चमक अशी होती की वाटत होतं ही चमक कधीच उतरणार नाही, परंतु ही चमक हळूहळू फिकी पडत गेली. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अमेरिकेचं जे स्थान होतं ते हळूहळू डळमळीत होत गेलं. चीनसारख्या देशाच्या मनामध्ये अशा प्रकारची स्वप्न रंगू लागली की उद्या आपण अमेरिकेची जागा घेऊ शकतो आणि ती शक्यतासुद्धा आता दिसते आहे. अमेरिकेची चमक कमी झाली, क्षीण झाली, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेचं बेभरोशाचं राजकारण.
आज जगातला एकही देश अमेरिकेवर विश्वास ठेवू शकत नाही. अमेरिकेचे मित्र देशसुद्धा अमेरिकेवर विश्वास ठेवू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प याला खूप जबाबदार आहेत ही गोष्ट बाजूला ठेवा, परंतु अमेरिकेच्या कंपन्यासुद्धा त्या मार्गाने दिसत आहेत, त्यांचासुद्धा भरोसा ठेवू नये अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते आहे. मायक्रोसॉफ्टच्या निमित्ताने भारताने हा अनुभव घेतलेला आहे. याचा अर्थ त्यांच्या विश्वासार्हतेला तडा गेल्यामुळे भविष्यामध्ये त्यांची चमकसुद्धा कमी होणार आहे. कारण जागतिक राजकारण असो किंवा अर्थकारण, जेव्हा तुमच्याबद्दल इतरांच्या मनात असलेला विश्वास संपतो तेव्हा तुमची चमक उतरते, लोक तुम्हाला किंमत देईनासे होतात आणि लोक हळूहळू तुम्हाला दूर करायला लागतात. मायक्रोसॉफ्टने जे काही केलं आहे ती एक आगळीक आहे आणि या आगळिकीची दखल घेऊन भारत सावध होईल, भारतीय सावध होतील अशी अपेक्षा आहे. नायराच्या प्रकरणामध्ये मायक्रोसॉफ्टने जी चूक केलेली आहे त्या चुकीची शिक्षा जर मायक्रोसॉफ्टला झाली नाही तर नायरा जात्यात आणि इतर भारतीय कंपन्या सुपात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. परंतु या चुकीचा धडा जर मायक्रोसॉफ्टला पुरेपूर शिकवला तर आज मायक्रोसॉफ्ट जात्यात आणि इतर अमेरिकी कंपन्या सुपात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. भारताचा या कंपन्यांवर वचक हवा आणि तो वचक राहणार की नाही हे आता या प्रकरणातून जनतेच्या समोर येणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला तुम्हाला भरपूर वाव आहे, त्यामुळे भरभरून कॉमेंट्स करा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.